तुला जेवायचं नाहीये का? आ, नाही जेवायचं का? नुसता वेड्यासारखा करतो. बघा बघा कसा करतोय. खायचं नाहीये, गाडी खेळायची आहे. 12 वाजलेत तरी भूक भूक नाही लागली. नाही सोडणार बाहेर. आवाज बघा. मी नाही तुला बाहेर सोडणार. आह, तुला बघा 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 कसं कशी मस्ती करतो बघा. मी करू जेवण एकटी मग?
मला आण पाहायचं आण.
अजिबात माझं ऐकत नाही. मी सांगितलेलं काहीच ऐकत नाही. जेवण करत नाही, झोप म्हटलं तर झोपत नाही. जे टीव्हीला कार्टून लावून देईल ते बघणार नाही, ते 10 वेळा मला चेंज करायला लावणार.
आज तू त्याला धार करवायचे.
सकाळपासून काही खाल्लेलं नाहीये. आता 12:30 1 होत आलेत आणि मी त्याला कधीपासून सांगते की विहान जेवायला चल, पण नाही, जेवायचं नाहीये त्याला.
नाही खाल्लं नाही.
जायचंय बाहेर.
बाहेर जायचंय गाडी.
कशाला जायचंय बाहेर?
जायचंय.
आता टाइम काय झालाय मला सांग, टाइम काय झालाय आता?
मला जायचंय आता बाहेर. आता 7:30 वाजले तर मला बाहेर जायचंय.
किती वाजलेत आता?
9:30. 9:30 झाले आता. बाहेर 9 झाले आता, बाहेर जायचंय मला गाडी.
9:30 नाही, 12:30 1 वाजले दुपारचे आता.
दुपारच्या.
कोण दिसते का तुला खाली उन्हामध्ये खेळायला? एकटाच खेळणार का जाऊन खाली? सगळेजण जेवण करायला गेलेत आपल्या आपल्या घरी, माहितीये का? आणि तुला अजून जेवण नाही करायचंय.
मला जायचंय बाहेर.
नाही बाबा, दूध आणि चपाती खातो ना?
नको, मला जायचंय बाहेर.
मग काय खायचंय तुला?
नको मला खायला जायचंय.
ना कंटाळले बघ तुला. ओरडून ओरडून.
सांगितलंय, मारली.
काय सांगितलंय मला तू?
मारली.
अंगणवाडीमध्ये जातो पण अंगणवाडीमध्ये बसायचं नाहीये, मी समोर पाहिजे बसायला.
मग माझं भाल करून बसते मग.
हो, मॅडम काय आपल्या घरची आहे का मला रोज अंगणवाडीमध्ये बसून द्यायला?
माझं माझं बॅड माझं तू बॅड बॉय आहे का?
काय काय?
तू बॅड बॉय आहे का?
मी बॅड बॉय नाहीये, मी गुड गर्ल आहे. गुड गर्ल नाही, मी गुड वुमन आहे, तुझ्यासारखी नाहीये.
बॅड बॉय आहे ती.
काय?
तू बॅड बॉय आहे.
आ, देवा.
बॉडी लोशन आहे तू, बॉडी लोशन. तू बॉडी लोशन आहे, तू बॉडी लोशन.
बॉडी लोशन म्हणजे काय?
ती बॉडी लोशन आहे ती, बघ की खाली. खाली बघ की, तुझं बॉडी लोशन आहे, बघ पाय.
सोमवारपासून बघ कसं अंगणवाडीमध्ये जावं लागतंय रोज उठून लवकर सकाळी. आज त्याला अंगणवाडीला सुट्टी घेतली आहे मी, कारण सकाळी 8ला भरते आणि हा उठत नाही. उठायला तो 8:30, 9, कधी 9:30 वाजवतो आणि अंगणवाडीला सुरुवात केल्यापासून मी त्याला ना 8:30, 9लाच उठवते. पण म्हटलं नको, थंडी पण वाजते सकाळ सकाळ, नको आज जायला म्हणून.
तर मी जाऊया.
आणि उद्या तर काही संडे आहे, त्याच्यामुळे उद्या सुट्टीच असते, पण सोमवारपासून आहे. हो, कशी मॅडम मारते मग. मी ना नवीन बाबू घेऊन येणार आहे बाबा. आता हॉस्पिटलमध्ये जाणार आहे, डॉक्टरांना म्हणणार आहे, हा ना जेवण करत नाही, काय नाही, ह्याला तुमच्याकडे ठेवा. मारते हो कसा तुला थोडासा? सांग ना, मी बॅड बॉय आहे म्हणा. मी बॅड बॉय आहे.
तू बॅड बॉय आहे.
तू तू.
मी नाही, तू बॅड बॉय, तू बॅड.
बघितलं बघितलं, किती त्रास देतो. व्हिडिओ पण करून देत नाही, घरातली कामं करून देत नाही, सगळं करून.
तुला बॅड बॉय आहे, बॅड बॉय आहे तू, गुड बॉय नाही, गुड.
मी चालले, मी चालले आमच्या आमच्या आजीकडे मी चालले आता.
आमच्या आजीकडे चाललो आता गावात.
तू नाही यायचा, आमचा मामा आहे तिथं, आमची आजी आहे तिथं, तुला नाही नेणार मी.
आता मुंबईत जाणार मी आजीकड. मी जाणार मांडवे. ए जाणार मी, मी मांडवेत जाणार आहे.
मी आमच्या आजीकडे जाणार आहे, अर्जुन मामाकडे जाणार आहे, माऊकडे जाणार आहे, दिंदी भैयाकडे जाणार आहे.
आता मी जाणार स्कूलमध्ये.
तू तू स्कूलमध्ये जाणार?
नाही, मी नाही.
तर फ्रेंड्स, बघितलं तुम्ही ह्याची मस्ती? दिवसभर अशीच असते, अशीच मस्ती करतो तो.
चल, आपल्याला जायचंय खाली, चल.
आणि फक्त बाहेर जायचं असतं. मला तर भूक लागली, मी तर जेवणार आहे बाबा.
आता मी नाही तर बाहेर जाऊ का?
हो, तुझा ब्लॉग बनवते मी, सांगते सगळ्यांना तू किती त्रास देतोय ते. बघ, सगळेजण बघणार आहेत आता हा व्हिडिओ. विहान किती बॅड बॉय आहे बघा. 1 वाजले तरी जेवायला नको म्हणतो.
अरे मला एकच.
अंगणवाडीमध्ये बसायला नको म्हणतो आणि सारखं खेळायला पाहिजे.
सारखं सारखं खेळायला पाहिजे का बाई तू? पाहिजे का तुला सारखंच खेळायला पाहिजे. सारखंच खेळ पाहिजे का तू?
दरवाजा खोलू नको.
मी कोण
मी जर उठले ना.
की पण मार देईल तुला.
<laughs>